या आपल्या चॅनल. आज आपण PM धनधान्य कृषी योजना काय आहे, शेतकऱ्यांना कसा लाभ मिळणार आहे याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर नवनवीन कृषी संबंधित योजना, government yojana, त्याचबरोबर रिक्रुटमेंटच्या सर्व माहिती वेळोवेळी येत राहतात, त्या तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. केंद्र सरकारने बहुप्रतीक्षित प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनाला अखेर मंजुरी दिली आहे. पुढील 6 वर्षासाठी ही योजना राबवली जाणार असून शेती उत्पादन आणि उत्पादकतेत मागे असलेल्या जिल्ह्यांचा या योजनेत समावेश केला जाईल. प्रत्येक जिल्ह्यातून किमान एक जिल्हा निवडला जाणार आहे आणि योजनेवर दरवर्षी 24,000 कोटी खर्च अपेक्षित असून 1.7 कोटी शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. अनेक मंत्रालयांची भागीदारी म्हणजे 2025 ते 2026 या केंद्रीय अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्यात आली होती. बुधवारी पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की या योजनेच्या अंमलबजावणीसाठी केंद्र सरकारच्या 11 विभागांच्या 36 योजनांचा समावेश केला जाईल. त्याचप्रमाणे राज्य सरकारच्या योजनांसह खाजगी क्षेत्राचीही भागीदारी असणार आहे. ही योजना शेती आणि त्या संबंधित क्षेत्रांवर केंद्रित असून नीती आयोगच्या आकांक्षी जिल्हा कार्यक्रमावर आधारित आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना पीक विविधीकरणासाठी प्रोत्साहन देणे, कापणीनंतरच्या साठवणुकीची क्षमता पंचायत आणि तालुका स्तरावर वाढवणे, सिंचन सुविधा सुधारणे आणि शेती कर्ज प्रक्रिया सुलभ करणे. जिल्ह्याची निवड कशी होणार आहे? तर प्रत्येक राज्यातून किमान एक जिल्ह्याची निवड केली जाणार आहे. जिल्हा निवडीसाठी 3 प्रमुख निकष वापरले जातील. कमी शेती उत्पादकता, कमी कर्ज वितरण आणि कमी फसल तीव्रता असलेले जिल्हे या योजनेसाठी पात्र ठरतील. जिल्ह्याची संख्या त्या राज्यातील नेट क्रॉप एरिया आणि ऑप्शनल होल्डिंगवर आधारित असेल. प्रत्येक जिल्ह्यातील प्रगती 117 संकेतांकावर आधारित असेल आणि त्यावर केंद्र सरकार डॅशबोर्डच्या माध्यमातून नियमित नजर ठेवेल.
प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळी योजना असणार आहे. प्रत्येक निवडलेल्या जिल्ह्यासाठी स्वतंत्र प्रकल्प तयार केला जाईल. अंमलबजावणीसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर समित्या स्थापन केल्या जातील. प्रगतिशील शेतकऱ्यांनाही त्या समित्यात समाविष्ट केले जाईल. जिल्हा धनधान्य कमिटीकडून शेतीविषयक आणि संलग्न कार्यक्रमांना अंतिम स्वरूप दिलं जाईल. जिल्ह्यातील योजना पीक विविधीकरण, पाणी व माती आरोग्य, नैसर्गिक व जैविक शेती, स्थानिक उत्पादन व शेती स्वावलंबन यासारख्या राष्ट्रीय उद्दिष्टांशी सुसंगत असतील. योजनेच्या अंमलबजावणीवर मासिक पातळीवर डॅशबोर्ड द्वारे देखरेख केली जाईल. नीती आयोग देखील मार्गदर्शन करेल व प्रत्येक जिल्ह्यासाठी नेमलेले केंद्र नोडेल अधिकारी नियमितपणे पुनरावलोकन करतील. मागास जिल्ह्यासाठी नवी संधी असणार आहे ही. सरकारचा उद्देश म्हणजे शेती उत्पादनात मागे असलेल्या जिल्ह्यांना विकसित जिल्ह्यांच्या पातळीवर आणणे. यामुळे आत्मनिर्भर भारत मोहिमेस गती मिळेल, कृषी उत्पादन वाढेल आणि शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. स्थानिक पातळीवर रोजगार संधीही वाढतील. तर ही अशा प्रकारे योजना आहे. यात एक सूचना आहे की वरील माहिती ही शासकीय घोषणा आणि विविध माध्यमामध्ये प्रसिद्ध झालेल्या माहितीनुसार दिली आहे. कृपया शेवटचा निर्णय घेण्याआधी अधिकृत सरकारी संकेतस्थळावर तपासणी करावी. माहितीची सत्यता तपासून घ्या आणि पुढचे कार्य करा. तर माहिती कशी वाटली सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या गोष्टीची माहिती होईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट योजनेची माहिती सोबत.